मध्ये एक भ्रष्टाचार झालेला आहे. सुरक्षा भिंतीच्या नावाखाली मागील 10 वर्षापासून निविदा काढण्यात आलं, मात्र प्रत्यक्षामध्ये कामच करण्यात आलं नाही. कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. त्या संदर्भात
त्या विषयातले अधिक माहिती नाही आहे, माहिती घेऊन मी बोलू शकेल.
सर, मुंबई हायकोर्टाने एक निर्णय दिला, मशिदीवर लाऊडस्पीकर जे वाजतात, जर तिथल्या नागरिकांना त्रास असेल तर त्यांनी कंप्लेंट करावी पोलिसात, त्यानंतर एकदा समजून सांगितलं जाईल आणि त्यानंतर स्पीकर जप्त केले जातील. काय वाटतं?
हा विषय पण महत्त्वाचा आहे आणि या विषयाकडे पण मी लक्ष घालणार आहे. जसं जसं आता अधिकांश मशिदीवर सकाळी पहाटे 6च्या आधीचे भोंगे बंद झालेले आहेत. जे आता प्रदूषण, ध्वनी प्रदूषण कायद्यात सकाळी 6 ते 10 फक्त आता त्यांचा जर व्हॉल्यूम जास्त असेल तर त्याच्यावर पण कारवाई होणार. माझ्या लक्षात असेल जे कोणी मुद्दे येणार मी नक्की कारवाई करायला लावणार.
शिवसेना शिंदे गटाकडनं सध्या दावा केला जातो की काँग्रेसचे आमदार खासदार असतील, त्याचबरोबर ठाकरे गटाचे खासदार आमदार असतील, ते आमच्याकडे येतील.